कांदा भजी आणि चहा आणि असा मस्तपैकी पाऊस धुवाधार, काय मजा येईल. नॅचरल हवा जंगलामधली मस्तपैकी. माझ्या आजोबा बघू काय काय ग्रीनरी आहे, क्या बात आहे, मस्त की ग्रीनरी. आपली मोठी पावसाळी छत्री आणि कोणाला या ग्रीनरीमध्ये यायला आवडेल बघा. मागे गाडीचं उभी आहे, आनंदी आहे गाडीमध्ये. छान असा पाऊस पडतोय. तानसा अभयारण्य, तानसा डॅम आणि इथे असं प्रति गाणगापूर असं क्षेत्र आहे. नमस्कार मंडळी, सुप्रभात. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबमधील एका नवीन व्हिडिओमध्ये. यूट्यूब चॅनल मेहुल आनंदी. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. त्याने काय होईल, तुम्हाला व्हिडिओ आल्या आल्या कळेल. म्हणजे आजचा ब्लॉग हा विशेष असणार आहे. कुठचा आहे तर आजचा ब्लॉग आहे गुरुपौर्णिमेचा. वार आहे गुरुवार. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने प्रत्येकजण आपल्या गुरुला ज्याला मानतो, आपले आई वडील म्हणा, सासू सासरे म्हणा, त्यांचे तर आशीर्वाद आपल्यावर नेहमी असतातच. तरी आपल्या जीवनामध्ये बरेच आपण गुरु करतो. स्वतः दत्त महाराजांनी 24 गुरु केले. तसेच आपण आपल्या आपल्या एक गुरुस्थानी चाललेलो आहोत. त्या गुरुस्थानीला म्हणतात प्रति गाणगापूर. तर तिकडचा सगळा गुरुपौर्णिमेचा छानसा सोहळा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चॅनलमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. यापुढे आपण प्रवासाला सुरुवात करूया. आज आपण आपली फोर व्हीलर घेऊन चाललो आहोत गुरुपौर्णिमेला. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु मेना. बघा मंडळी, गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आला आहोत श्री स्वामी समर्थ दत्तगुरु मठ. हा मठ रुनवाल नगरला आहे. तुम्ही माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असाल. श्री स्वामी समर्थ मठ, दत्तगुरु मठ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ, श्री ब्राह्मण देव प्रसन्न, श्री स्वामी समर्थ प्रसन्न. या देवाचं दर्शन घेऊया. सुंदर अशी मूर्ती दत्त महाराजांची. आनंद इथे पाया पडतंय आणि स्वामी समर्थांचा असा फोटो आहे. बघा, सकाळच्या वाजल्या जवळजवळ 8:45. छान असा दत्तगुरु महाराजांचा जप आहे मागे लावलाय. झालं दर्शन छान. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दत्तगुरु महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तसं तुम्हा मंडळी गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दत्तगुरु महाराज की जय.
प्रसाद म्हणून असं इथे बुंदी आणि शेव ठेवलेले आहे. बरेचसे भाविक येत आहेत दत्तगुरु माझ्या दर्शनाला. दर्शन झालं ना?
हो.
सुरुवात छान झाली दिवसाची. वाजल्यात 8:45. अजिबात मध्ये न थांबता आपण आता जाऊया तानसा देवस्थानला. प्रभुजी रमणनाथ महाराज बहुउद्देशीय संस्थान, प्रति गाणगापूर असं स्थान आहे. बघूया कसा काय पुढे प्रवास होत आहे. ट्रॅफिक लागू नये म्हणून आम्ही लवकर सटकतोय. बघूया किती वाजता आपण काय बसतो. एक 11चा अंदाज आहे, पण बघूया कसा काय होत आहे ते. ओके असं काय ते स्थान होतं तिथे आपण आत्ता आलो.
ओके.
रुनवाल नगर दत्तगुरु महाराज मठ. या पुढे प्रवासाला कंटिन्यू करूया. चला मंडळी, प्रवास आपण चालू केला 8:45ला, 8:45ला आणि बरोबर आता 2 तास झाले आहेत, म्हणजे 11 वाजता आले आहेत. आता जो तुम्ही समोरचा जो माझा रोड बघताय आपल्या व्हिडिओमध्ये तो आहे शहापूर मार्केट. यस, आपण शहापूर मार्केटमधून चाललेलो आहोत. जरा एक 5-10 मिनिटाची विश्रांती घेतली माझ्या सासूरवाडी शहापूरला आणि त्याच्यानंतर आता आपण चाललो आहोत तानसा डॅम, जिथे परमपूज्य रमणनाथ महाराज बहुउद्देशीय संस्थान तानसा मठ आहे. ओके, तिथे त्या मठाची महती काय आहे, तिथे तिकडचे अध्यक्ष आहेत अलोकनाथ महाराज, जे मठाधिपती आहेत, मठाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या आधिपत्याखाली तिथे गुरुपौर्णिमा असे वार्षिक 4 सण होतात, उत्सव साजरा केला जातो. त्यापैकी गुरुपौर्णिमा आता आपण अटेंड करतोय. महाशिवरात्रीचा मोठा उत्सव होतो, परत त्रिपुरी पौर्णिमा होतो आणि दत्त महाराजांचा मठ, सुंदर असं दत्त महाराजांचं मठ आहे तिथे, दत्त महाराजांचं मंदिर तुम्ही बघालच पुढे. आणि विशेष म्हणजे तानसा अभयारण्याला लागून हा मठ आहे, त्यामुळे त्याची एक सुंदरता, विलोभनीय दृश्य, छान असं दर्शन तुम्हाला बघायला मिळेल. चला आता हा बघा, हा मार्केट एरिया शहापूरचा संपून पुढे आपण प्रवास मेन रोडला लागू. जरा पुढे गेल्यानंतर तुम्हाला भेटतं. मंडळी बघा, मार्केटमधून ST stand असं ही बघा ST चाललेली आहे. हा आहे शहापूर ST depot. आता पुढे आपण मेन रोडला लागू. शहापूर ST डेपोमधून एकदम क्वचितच भरपूर कमी अशा ST सोडतात, म्हणजे जवळजवळ कल्याण साईडला म्हणा किंवा वाडा साईडची म्हणा, अघई बरेच जण आपल्यापैकी माहीत असेल तुम्हाला. तर असं काय तुम्हाला असं इथे ST depot. Video फ्रेममध्ये बघू शकता इथे ट्रॅक्स लावलेले आहेत. ट्रॅक्स बघा, व्हाईट कलरच्या 2 गाड्या आहेत, तर यांचे हे नंबर लागलेले आहेत, ते जेणेकरून कोणाला वाडा साईडला किंवा आपण जिथे चाललो आहोत प्रति गाणगापूर तानसा डॅमला, इथून अशा ST स्टँडच्या बाजूने गाड्या सुटतात, बरोबर आनंदी?
हो.
ओके. हे बघा इकडे सगळ्या लागलेले ट्रॅक्स. बघा मंडळी, शहापूर <clears throat> market झाल्यानंतर बघा इथे आपण परत मेन रोडला टच होत आहे. जो ठाण्यावरून पडघानंतर पुढे रोड जातो हायवेला, असा काय हायवेचा रोड चालू झालेला आहे बघा. चला आता आपण परत हायवेला जॉईन झालेला आहे. इथून 35 ते 40 मिनिटाचं अंतर आहे तानसा डॅम. चला प्रवास कंटिन्यू ठेवूया आणि सांगतो तुम्हाला मग कसं काय पुढे तो. बघा एकदम बाजूने गेला तो गाडीवाला, आत्ता तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं. आता मंडळी तर आम्ही मगाशी शहापूरहून आलो ना, तर एक ऑब्झर्वेशन केलं. ठाण्यावरून शहापूरला येताना मध्ये
समृद्धी.
समृद्धी महामार्ग, आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गामुळे जास्त करून नाशिकला जाण्यासाठी तो यूज करतात, <clears throat> कारण तो रस्ता असा क्लीन आहे, नवीन आहे, थोडासा टोल जात असेल पण बरंचसं अंतर वाचतं. म्हणजे <clears throat> त्या तिथे तुम्हाला गोटी किंवा कचरा लागत नाही, टनेल बेसिकली लागत नाही, त्यामुळे प्रवास सुद्धा फास्ट होतो, सुखकारक होतो. आणि दळणवळणाचं छान असं साधन झालेलं आहे आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गामुळे. त्यामुळे ह्या लाईनला नाशिक ह्या रूटने जाणाऱ्या गाड्या भरपूर कमी आहेत. जो कोणी वाशिंदचा आहे, शहापूरचा आहे, कसाऱ्याचा आहे, त्याच्यासाठी हा नाशिक रोड ठीक आहे, पण बाकीसाठी ते नक्की तेच घेतात. आपण कधी पुढे मागे नाशिक साईडला गेलो किंवा शिर्डीला गेलो किंवा इवन विदर्भामध्ये नागपूरला जाताना आपण त्या रोडने नक्की जायचा प्रयत्न करू आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओवरती तुम्हाला दाखवू. अजून एक महत्त्वाचं स्पष्टपणे मंडळी सांगायचं झालं तर बघा तुम्ही, पाऊस इथे बिलकुल नाहीये. वातावरण आहे पावसाचं, पण आम्ही ठाण्यावरून जेव्हा शहापूरला निघालो ना या रोडला, तर ऊन होतं ना आनंदी, भरपूर असं ऊन होतं.
हो.
आणि आता सुद्धा ऊन येऊन जाऊन आहे, मळब आहे, पण पावसाची काही चिन्ह नाही आहेत. येताना बघूया कसा काय आपल्याला पाऊस मिळाला तर नक्की दाखवीन. पण इथे जाण्याच्या आधी मी तुम्हाला एक ग्रीनरी दाखवणार आहे, तानसा अभयारण्य, त्याचा काही भाग आपल्याला बघायला मिळेल, तानसा डॅम बघायला मिळेल, त्याची तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये माहिती देतो. चला मंडळी, आपण एक 3-4 किलोमीटर अंतर पार केलं हायवेचं. आता आपण चाललो आडगावला. बघा इथून आपण लेफ्ट टर्न घेणार आहोत आणि हा पुढे जातो वाडा अघईला. कोण आपले सबस्क्रायबर मंडळी वाडा आणि अघईचे आहेत का, मला व्हिडिओला कमेंट करून सांगा. इकडचा निसर्ग सौंदर्य तुम्ही बघता, बघा ग्रीनरी आहे पूर्ण रस्त्याच्या दुतर्फा ग्रीनरी आहे. अजून थोडं मी मेन रोड पासून आतमध्ये जाऊन दाखवतो, जिथे ॲक्च्युली तानसा फॉरेस्ट आहे, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. बघा इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे.
अरे बदललं. हे बघा मंडळी, इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. बघा समोरून सा गाडी येते आणि हा वरती रेल्वे ट्रॅक आहे. रेल्वे क्रॉसिंगचा करून जाऊ शकता, पण तिथे बराच वेळ थांबावं लागतं, त्यामुळे असा हा बायपास म्हणत आहे. मंडळी, मला एक जुनी गोष्ट आठवली, जेव्हा भरपूर पाऊस पडतो ना इथे, तेव्हा भरपूर पाणी साचतंय बायपासला. आणि ते आपल्याला आठवतंय, एकदा भरपूर असं पाणी साचलं होतं आणि आपण तिथून गाडी ट्रॅव्हल केलं होतं.
हो.
चला आता आपण आलो आहोत आडगावला. स्टेशन राईट साईडला आहे, हे आहे आडगाव. आडगाव म्हणजे ते आडगाव असं नाही म्हणता येणार, पण या स्टेशनचं नाव आडगाव का आहे हे मला असं माहीत नाही आहे. तुम्हापैकी कोणाला माहिती आहे का, कोण आडगावचे आहेत का? मला नक्की कमेंट करून सांगा. जसे आपण शहापूर एसटी स्टँडला बघितले ट्रॅक्स, बघा इथे ट्रॅक्स उभे आहेत, जेणेकरून तुम्ही वाडा, अघई या साईडला ट्रॅव्हल करू शकता. पर सीट त्यांच्या काहीतरी 50 का 60 रुपये आहेत, ते भरून तुम्ही जाऊ शकता. चला आता हळूहळू आपण अभयारण्य, जंगल या क्षेत्रामध्ये जातोय, तर नक्कीच तुम्हाला मी ग्रीनरी दाखवेन आणि मला खात्री आहे तुम्हाला सुद्धा ते बघायला आवडेल. मंडळी, अभयारण्य क्षेत्र थोड्या वेळातच चालू होईल. समोर तुम्ही डोंगर बघता तर तो आहे तानसा अभयारण्य क्षेत्र. आणि इथे बघा थोडी कापणी वगैरे असं चालू आहे आपल्या गव्हर्नमेंटतर्फे. आणि छान असा रस्ता आहे, नागमोडी वळण आहेत. बघा पुढे तरी तुम्हाला बॅकग्राऊंडला पाण्याचा आवाज येत असेल, पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतोच. मंडळी, आपण आलो जवळ तानसाच्या जवळ, एक पुढच्या 10-15 मिनिटांमध्ये आपण डेस्टिनेशनला पोचू. नागमोळी वळण, गार हवा, पावसाळी वातावरण, छान असा प्रवास आमचा चाललेला आहे. पाऊस जरा थोडा आला ना तर अजून खूप मजा येईल. रस्त्याच्या दुतर्फा काय छान सुंदर झाडी आलेली आहेत. इथे मध्ये मध्ये छोटे छोटे हे आदिवासी पाडे सुद्धा आहेत, तुम्ही घरू बघू शकता, त्यांची घरं आजूबाजूला दिसतील. लेफ्ट साईडला एक थोडं एक मंदिर सुद्धा आहे. हा मंडळी बघा काय ग्रीनरी आहे दोन्ही साईडला. वा, मस्त रस्त्याला नागमोळी वळण, आपल्या कोकणाचा फील आलाय. लवकरच आपण कोकणाची मंडळी सिरीज चालू करूच आणि तुम्हाला असं ते कोकणातले आपले मस्तपैकी पावसाळ्यातले ब्लॉग्स बघायला मिळतील. बघा छान अशी नागमोळी वळणं आणि झाडीचं छान आलेली आहे. अशा वातावरणात प्रवास करायला कोणाला नाही आवडणार? तुम्हाला आवडतं का? आवडलं पण नक्की कमेंट करून सांगा.
येस. बघा मंडळी, पाऊस कधी येणार कधी येणार. आणि बघा समोर तुम्हाला इथे क्लिअर दिसतं की नाही माहित नाही, तर पाऊस आपला चालू झालेला आहे. वा, सुंदर असं छान असं वातावरण, हिरवगार, आणि आम्ही मस्त की पावसाची मजा घेत घेत चाललेलो आहे. पाऊस आलेला आहे. पुढे डोंगरावर बघाल तर पूर्ण पाऊस भरलेला आहे. हा बघा मंडळी, का आनंदी, मस्त वाटतं ना वातावरण?
हो, मस्त गार वाटत.
मस्त छान गारेगार वातावरण. काय मंडळी, पाऊस पडतोय, धुवाधार पाऊस. तुम्ही वायपर बघू शकता केवढे फास्ट चालू मी लावलंय स्पीड वरती. धुवाधार बारिश आहे. बघा पुढचं काय एकदम क्लिअर दिसत नाहीये. बघा आपल्या समोर पुढे बघा बाईक वाले सुद्धा आहेत. हवा भरपूर आहे, छत्रीचं उडते, तुफान पाऊस इथे नेहमी असतो हा मंडळी, पाऊस असतो इथे. वा क्या बात आहे. चला, पावसाचं वातावरण तुम्हाला दाखवायचं होतं मंडळी. तानसा अभयारण्य पाऊस. आता मस्तपैकी चहा, गरमागरम चहा पाहिजे आणि कांदा भजी पाहिजे, बरोबर?
हो.
कांदा भजी आणि चहा आणि असा मस्तपैकी पाऊस धुवाधार, काय मजा येईल. नॅचरल हवा जंगलामधली मस्तपैकी आम्ही एन्जॉय करतोय आणि पाऊस असा सुंदर. वा क्या बात आहे. वातावरण असं छान एकदम गारठा आलाय. बघा पूर्ण जंगलाचा भाग आहे, दोन्ही साईडला काय झाडी, काय डोंगर आणि काय वातावरण आहे. आता तर एकदमच जोरात आलेलं आहे.
बघा, गाड्यांचे हेडलाईट सुद्धा चालू करायला लागतात. मला माहित नाही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल की नाही, पण एकदम धुकं झालेलं आहे इथे. पुढचा रस्ता एकदम दिसेनासा झालाय. जोरात वायपर फिरवावं लागतं आणि सिग्नल लाईटचं लावावं लागतं. तर बघा, तुम्ही आता हे बघू शकता बोर्डमध्ये समोर येल्लो कलरचा जो बोर्ड दिसतोय काय आहे, तर वाडा आहे, शहापूर आहे. म्हणजे आपण शहापूरहून आलो आणि राईट साईड तानसा देवस्थान. ओके, चला आता आपण राईट घेऊया. वाडा तो लेफ्ट साईडला आहे, तानसा राईटला आहे. आणि तिथे असं काय प्रति गाणगापूर म्हणून सोहळा होणार आहे. तर या मंडळी माझ्याबरोबर गुरुपौर्णिमेचा सोहळा बघूया. बघा, तुम्ही बघू शकता ब्ल्यू कलरची पाटी, परमपूज्य रमणनाथजी महाराज बहुउद्देशीय संस्थान तानसा. या मंडळी, welcome to the Tansa dam. तुमचा तानसा डॅमला तुमचं welcome करतो. आणि बघा असा काय बघा तानसा, जर आम्हाला एक दोन मिनिटात तुम्हाला दाखवतो कसा काय तानसा डॅमचे दृश्य आहेत. भरपूर पाऊस बघा, तुफान पाऊस. आणि असं काय तानसा डॅमचं क्षेत्र. बसून राहा. हा का? बसून. बघा मंडळी, आपण आलो तानसा डॅमला. माझ्या आजूबाजूला बघू काय काय ग्रीनरी आहे, क्या बात आहे, मस्त की ग्रीनरी. आपली मोठी पावसाळी छत्री. आणि बघा आता तुम्हाला मी तानसा डॅम दाखवतो. मागे बघा, पूर्ण पाण्याने तानसा डॅम भरलेला आहे. बघा केस उडतायत, गार हवा आहे. कोणाला या ग्रीनरीमध्ये यायला आवडेल? बघा मागे गाडीचं उभी आहे, आनंदी आहे गाडीमध्ये. पाऊस भरपूर असल्यामुळे खाली उतरत नाहीये. तुम्हाला खास दाखवण्यासाठी मी ते खाली उतरलोय. आणि मस्तपैकी वातावरण बघा मंडळी, जरा तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा पाण्याचा साठा अजून भरपूर खाली आहे. जो समोर दिसतो तो डॅम आहे, अजून भरपूर पाण्याचा साठा भरायचा आहे. हेच पाणी आपल्या मुंबई ठाण्याला तिथे पाणी पिण्यासाठी पुरवठा होतो आफ्टर फिल्ट्रेशन. आणि असं काय आजूबाजूचा परिसर. अगं आपली गाडी उभी आहे, ग्रीनरी, छान असा पाऊस पडतोय.
तानसा अभयारण्य, तानसा Dam आणि इथे असं प्रति गाणगापूर असं क्षेत्र आहे. नमस्कार, जय रमणनाथ. आलो काय आता हे आपल्याकडे ना, हे काय आहे आपल्या हातात? गंगा मातेसाठी नैवेद्य आणलंय गुरुजींनी. आपण तानसा देवस्थान परमपूज्य रमणनाथ बहुदेश संस्थान जे चालले आहोत प्रति गाणगापूर क्षेत्र, गंगा मातेसाठी नैवेद्य आपल्या तानसा धरणाला. Thank you, Jai Ramannath. बघा आपल्याला हे कव्हर करायला मिळालं, नैवेद्य पूर्तता केलेली आहे. चला आपण आता पुढे मठात जाऊया. तिथे बघा गाई ढोरसं आलेली आहेत. या आपण कंटिन्यू करूया. ही काय गाई ढोरं, बरोबर?
हम्म.
वातावरण छान झालं ना आनंदी, मस्तपैकी गार आहे.
मस्त गार वाटतंय.
गाई ढोरं चारायला आलेली आहेत. अवघ्या 1-2 मिनिटात आपण मठाला पोहोचतोय, बरोबर आनंदी?
हो.
सगळ्या गाई माते आहेत ते बाद. <laughs> चला, हे देवाचंच प्रतीक आहे, बरोबर? आज गुरुपौर्णिमा आहे.
हो.
चला त्यांना अगदी दुखापत न करता आरामशीर आपण जाऊया.
हॉर्न वाजा.
पुढे वातावरण छान आहे ना आनंदी अगदी
एकदम मस्त. दुतर्फा झाडी आणि गार वातावरण.
चला म्हणजे आपण परमपूज्य रमणनाथजी महाराज बहुदेश संस्थान असा काय प्रति गाणगापूर म्हणून जे ठिकाण प्रसिद्ध आहे तिथे आपण देवाचं दर्शन घेऊया. श्री दत्तगुरु महाराज.